श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचे वार्तापत्र. जिल्ह्यात दमदार पावसामुळे सव्वीस धरणे तुडुंब. निफाड आणि कळवण तालुक्यातल्या सुमारे पाचशे हेक्टर जिरायती शेतीचे नुकसान. नाशिक महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेवरील एक्क्याण्णव हरकतींवर सुनावणी आणि केंद्र सरकारच्या स्वच्छ हवा स्पर्धेत नाशिकचा देशात सोळावा तर राज्यात चौथा क्रमांक. या होत्या गेल्या महिनाभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे नाशिक जिल्ह्याचे प्रतिनिधी संजय पाठक.
नाशिक जिल्ह्यावर वरुण राजाची यंदा अधिक कृपादृष्टी राहिल्यामुळे जिल्ह्यातील सात मोठे आणि एकोणावीस मध्यम प्रकल्प अशी एकूण सव्वीस धरणं पूर्णपणे क्षमतेने भरली आहेत. जिल्ह्यातील एकूण पाणीसाठा अठ्ठ्याण्णव पूर्णांक त्रेसष्ट टक्क्यांवर पोहोचला आहे. यामुळे नाशिककरांची आता पिण्याच्या पाण्यासह शेतीला पाणी देण्याची चिंता मिटली आहे. नाशिक जिल्ह्यात गेल्या आठवड्यात तीन ते चार दिवस सलग झालेल्या जोरदार पावसामुळे जिल्ह्यातील निफाड आणि कळवण या दोन तालुक्यातील पाच गावातील सुमारे पाचशे हेक्टर जिरायती क्षेत्राला फटका बसला आहे. या तालुक्यात बाजरी, ज्वारी, तूर, हरभरा, मूग, उडीद, सूर्यफल यासह विविध कडधान्यांची पिकं घेतली जातात. मात्र जिरायती शेती पावसावर अवलंबून असल्यानं अतिवृष्टीमुळे या हंगामी पिकांचं नुकसान झालं आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे सातशे सत्तेचाळीस शेतकरी बाधित झाले असून त्यांचे सुमारे त्रेचाळीस लाख एकावन्न हजार सहाशे पासष्ट रुपयाचं नुकसान झालं आहे, असा अहवाल कृषी विभागानं जिल्हा प्रशासनाला सादर केला आहे. केंद्र शासनाच्या केंद्रीय विद्युत अनुसंधान संस्थांच्या नाशिक तालुक्यातील शिलापूर येथील सी पी आर I म्हणजेच विद्युत साहित्य आणि उपकरणांच्या तपासणी प्रयोगशाळेचं उद्घाटन नुकतंच पार पडलं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आणि केंद्रीय ऊर्जा मंत्री मनोहरलाल खट्टर यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे उपस्थित होते. केंद्र शासनाच्या पर्यावरण, वने आणि वातावरणीय बदल मंत्रालयाच्या वतीनं घेण्यात आलेल्या स्वच्छ हवा स्पर्धेत नाशिकने देशात सोळावा तर महाराष्ट्रात चौथा क्रमांक मिळवला आहे. गेल्या वर्षी नाशिकचा देशात तेविसावा क्रमांक होता, मात्र यंदा क्रमवारीत सुधारणा झाली आहे. वायू प्रदूषण टाळण्यासाठी नाशिक महापालिकेने जनजागृती केली होती. केंद्र शासनाने एन कॅप योजनेअंतर्गत वायू प्रदूषण कमी करण्यासाठी दिलेल्या निधीच्या माध्यमातून महापालिकेने अनेक उपाययोजना केल्या होत्या. त्यामुळे क्रमवारीत सुधारणा झाल्याचं नाशिक महापालिकेचे आयुक्त मनीषा खत्री यांनी सांगितलं. नाशिकमधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासनाची तयारी सुरू झाली आहे. नाशिक जिल्हा परिषदेच्या गटगणांवरील हरकतींच्या सुनावणी झाल्यानंतर आता नाशिक महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनांवरील हरकतींची सुनावणी घेण्यात आली. नाशिक महापालिकेचे एकतीस प्रभाग असून वीसशे सतरा मध्ये ज्या पद्धतीची प्रभाग रचना होती तीच यंदा कायम ठेवण्यात आली आहे. तरीही एकूण एक्क्याण्णव हरकती आणि सूचना महापालिकेला प्राप्त झाल्या होत्या. राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागाचे प्रधान सचिव संजय खंदारे यांनी त्यावर सुनावणी घेतली. नाशिक पाठोपाठ मालेगाव महानगरपालिकेच्या आगामी पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना घोषित करण्यात आली आहे.
यात गेल्या वेळेप्रमाणेच प्रभाग आणि नगरसेवकांची संख्या कायम असणार आहे. वीसशे एकोणीस मधील निवडणुकीत एकवीस प्रभाग होते, यंदाही तेवढेच ठेवण्यात आले आहेत. प्रत्येक प्रभागातून चार नगरसेवक निवडले जाणार असल्यानं यंदाही नगरसेवकांची संख्या चौऱ्याऐंशी इतकीच राहणार आहे. या प्रारूप प्रभाग रचनेवरील हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या आहेत. नाशिक विभागीय अधिस्वीकृती समिती, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय, नाशिकचे जिल्हा माहिती कार्यालय आणि एच पी टी कला आणि आर वाय के महाविद्यालयाचं वृत्तपत्र विद्या विभाग यांच्या वतीनं नाशिकमध्ये विकास पत्रकारिता या विषयावर कार्यशाळा घेण्यात आली. महाराष्ट्र राज्य अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदू जोशी अध्यक्षस्थानी होते. प्रास्ताविक नाशिकचे जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके यांनी केलं. नाशिक लगत असलेल्या समृद्धी महामार्ग तसेच पालघर येथे होऊ घातलेला वाढवण बंदर प्रकल्प नाशिकला वरदान ठरू लागला आहे. अनेक औद्योगिक कंपन्यांनी नाशिकमध्ये गुंतवणूक करण्यास प्रारंभ केला आहे. ग्राफाईट इंडिया या कंपनीने नाशिकमध्ये अत्याधुनिक इलेक्ट्रिकल व्हेकलसाठी लागणाऱ्या लिथियम आयर्न बॅटरी उत्पादनाचा चार हजार सातशे एकसष्ट कोटी रुपयांचा प्रकल्प, तर व्हर्च्युसो ऑप्टो इलेक्ट्रॉनिक्स या कंपनीनं इलेक्ट्रॉनिक्स कंट्रोलर, एअर कंडिशनर आणि वॉशिंग मशीनच्या निर्मितीसाठी आठशे कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचा करार राज्य शासनाशी केला आहे. त्यामुळे नाशिकमध्ये पाच हजार पाचशे कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून सुमारे दीड हजारहून अधिक नवीन रोजगार निर्माण होणार आहेत. आकाशवाणी करता संजय पाठक, नाशिक.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचे वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.